Hingoli जिल्ह्यात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ज्यांना जन्म प्रमाणपत्र देण्याचा कायदेशीर अधिकारच नाही अशा नायब तहसीलदारांनी दिले तब्बल 1000 आदेश. महाराष्ट्रात 2024मध्ये जन्म प्रमाणपत्र घोटाळ्याचे आदेश उठले होते. त्याच धर्तीवर हिंगोलीतही नायब तहसीलदारांकडून बेकायदेशीरपणे प्रमाणपत्र देण्यात आल्याचा आरोप आता भाजपाने केला आहे. या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर Kirit Somaiya यांनी हिंगोली जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांची भेट घेतली आणि संपूर्ण तपासणीची मागणी केली. ज्या जन्म प्रमाणपत्रांवर नागरिकतेचा, मतदानाचा आणि अनेक सरकारी लाभांचा आधार असतो, तेच जर बोगस असतील तर हिंगोलीतील हा घोटाळा केवळ स्थानिक नाही तर राज्य पातळीवरच गंभीर संकट ठरू शकतो. Kirit Somaiya माध्यमांशी बोलताना काय म्हणाले बघूयात.
मध्ये तुम्ही बैठक घेतली, नेमकं काय कारण होतं, काय चर्चा झाली त्या बैठकीमध्ये?
जो महाराष्ट्रात 2024 मध्ये विलंबित जन्म प्रमाणपत्र देण्याचा घोटाळा झाला, त्यात hingoli जिल्ह्यात पण यातले काही माहिती सापडली आहे. नायब तहसीलदार यांनी अधिकार नसताना फक्त hingoli तहसीलमध्ये 1000 आदेश दिले आहेत. ते रद्द करण्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. पुरेसे डॉक्युमेंट नसताना प्रमाणपत्र दिले गेले आहेत, त्याचा पण रिव्ह्यू करण्याची सुरुवात झाली आहे. मला असं वाटतं की महिनाभरात ही प्रक्रिया पूर्ण होईल.
किती किती अगोदरच माहिती अधिकार माहिती
पहिली गोष्ट, जे नायब तहसीलदारला काय अधिकार नसताना जे दिलेले आदेश आहेत ते hingoli तहसीलमध्ये 1049 आहे. आता ते रद्द काल संध्याकाळी त्यांनी केले, रद्द करण्याचे आदेश दिले. आता त्या त्या लाभार्थीकडून ते ओरिजिनल सर्टिफिकेट परत घ्यावे लागणार आणि त्यांनी जे कायद्याने आवश्यक आहेत ते 13 डॉक्युमेंटसह अर्ज करावा लागणार.
त्यांच्यावर कारवाई काय होणार आहे का?
ज्यांनी ते प्रमाणपत्र दिले.
काय करावं, कसं करावं?
आता ते डिपार्टमेंटल इन्क्वायरी ते जिल्हाधिकारी आणि त्यांनी पाहिलं.
सर, तुम्ही सगळ्या जिल्ह्यामध्ये फिरताय.
साधारणतः हे कागदपत्र वापस घेण्यासाठी किती कालावधी लागू शकतो?
हे ते 1000 तर काल संध्याकाळी त्यांनी रद्द केले. आता ते गव्हर्नमेंटच्या पोर्टलवरून ते रद्द करण्याची प्रक्रिया सुरू करतायत, ते आठवड्याभरात होणार आणि प्रत्येकाचा घरी जाऊन ते कलेक्ट करण्यासाठी मध्यंतरी चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात मिटिंग झाली. एका महिन्यात महाराष्ट्रात हे काम पूर्ण व्हावं, महाराष्ट्रात 50,000 असे आदेश नायब तहसीलदार यांनी दिले.
Kirit Somaiya यांच्या माहितीनुसार हे सर्व बोगस प्रमाणपत्र एका महिन्यात रद्द करण्यात येणार आहेत. पण या संपूर्ण प्रकरणात आणखी किती मोठं जाळं आहे हे उघड होणं अजून बाकी आहे. हिंगोलीतील बोगस जन्म दाखला घोटाळ्याच्या प्रकरणात पुढे काय होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. ते पाहण्यासाठी Adhunik Kesari चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर नोंदवा. प्रतिनिधी रमाकांत पोले, hingoli, Adhunik Kesari.